नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 5568 मेणबत्ती प्रज्वलित करून बाबासाहेबांची भव्य प्रतिमा साकारत महापरिनिर्वाण दिनी अभिवादन. परभणी शहरातील विद्रोही फाउंडेशनच्या वतीने आयोजित रविराज पार्क येथील ज्योतिर्गमय इंग्लिश शाळेच्या मैदानावर 120 बाय 120 चौरस फूट 14,000 स्क्वेअर मीटर जागेत 5568 मेणबत्ती प्रज्वलित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा साकारून महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन करण्यात आले. विद्रोही फाउंडेशनचे अध्यक्ष बिट्टू दातार यांच्या संकल्पनेतून हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. अभिवंदनाच्या कार्यक्रमात सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी माजी महापौर रवी सोनकांबळे, रामदेव ओझा, डॉक्टर सुनील तुरुकमाने, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ भराडे, पंकज खेडकर, सचिन पाचपुंजे, चंद्रकांत लहाने, यशवंत खाडे, लक्ष्मण सोंदरमल, संदीप खाडे, मिलिंद घुसळे, प्राध्यापक ऋतुजा जोशी, आनंद हत्तीअंबिरे, शिवा माटोरे, सुनील पाचपुंजे, सुमेध लहाने, सागर कारेगावकर, आयोजक बिट्टू दातार यांच्यासह उपाध्यक्ष दिनेश दवणे, नितीन पंडित, आकाश क्षीरसागर, प्रकाश गायकवाड, सोनल भालेराव, निखिल तोरे, राहुल धबाले, वैभव जाधव, बबलू उजगरे, शंकर पाटील, बबलू डावरे, राहुल वहिवाळ, अमोल पांडितकर, जितेंद्र कलप्पा इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी शाळेच्या भव्य मैदानामध्ये 5568 मेणबत्ती लावण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मेणबत्त्या प्रज्वलित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करण्यात आला. रात्रीच्या सत्रात असणारा हा उपक्रम, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य प्रतिमा या मेणबत्त्याच्या प्रकाशामध्ये सुंदररित्या साकारली. यावेळी प्राध्यापक विठ्ठल कांगणे म्हणाले की, विद्रोही फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केलेला हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, असेही यावेळी प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी उपक्रमाचे कौतुक केले. उपस्थित मान्यवर यांनीही असे उपक्रम समाजाला दिशा देणारे असतात, असे गौरव उद्गार या उपक्रमाच्या संदर्भात केले.
महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे. ह्या दिनाचं औचित्य साधून आमचे प्रिय मित्र, विद्रोही फाउंडेशनचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी 5000 मेणबत्त्या या एकत्र कलाकृतीमधून साकार करून बाबासाहेबांचे एक चांगलं चित्र निर्माण करून ड्रोन कॅमेऱ्यामध्ये त्याला त्या चित्रामध्ये घेऊन अतिशय सुंदर चित्र बाबासाहेबांचं या ठिकाणी बिट्टू भाऊ आणि त्यांच्या सर्व मित्रांनी आम्हा सर्व या परभणीकरांना, बौद्ध समाजाचे व इतर समाजाच्या सर्व तरुण मित्रांना दाखवलंय. त्याबद्दल बिट्टू भाऊचं करावं तितकं कौतुक या ठिकाणी कमी आहे. आणि बाबासाहेबाला जे अभिप्रेत तरुण वर्ग आहे होणार आहे आणि जे बाबासाहेबाला आवश्यक होता तो तरुण वर्ग विद्रोही फाउंडेशनच्या माध्यमातून बिट्टू दातार व त्यांच्या सर्व सहकार्यांनी परभणी शहरामध्ये उभा केलेला आहे. निर्व्यसनामधून त्यांचं हे संघटन परभणी शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जी संकल्पना त्यांच्या मनामध्ये आले त्या संकल्पनेचे या ठिकाणी सर्व परभणीकर प्रचंड प्रमाणात कौतुक करत आहे.
दिसत असतं. पण बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून महामानव म्हणून देशभरात सगळ्यात मोठं काम केलेलं आहे. तर सर्व फार समाज जो आहे त्या पद्धतीनं अजून तितका प्रबोधन झालेलं नाही सर.
पहिली गोष्ट तर आपण आरक्षण म्हणलं तरी बी पहिल्यांदा आरक्षण म्हणल्याच्यानंतर पाहिलं जातं SC, पण लोकांना हे माहीत नाही त्या SC मध्ये 59 जाती आहेत. त्याच्यात केवळ बौद्ध समाजच नाही की बाबा किंवा समूह नाही की तो आरक्षण घेणार आहे. आज मी असेल फॉरेस्टमध्ये लागलो होतो, मी एक आरक्षणाच्या भरोशावर, आणि आरक्षण म्हणजे गरिबी हटवाचा कार्यक्रम आहे. हे प्रथम या ठिकाणी जे शहाणपणे आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून शिकलेल्या लोकांनी पहिल्यांदा कळवावं की बाबा आरक्षण हे गरिबी हटवाचा कार्यक्रम नाही. बाबासाहेबांनी जो एक उन्नत वर्ग होता आणि एक पिछडा वर्ग होता, या दोघांची जी दरी होती विषमतेची ती दूर दूर करण्यासाठी बाबासाहेबांनी उचललेलं पाऊल आहे.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या
बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज विनम्र अभिवादन करते आणि आज अतिशय छान असा उपक्रम आपल्या बिट्टू भाऊंनी आयोजित केलेला आहे. त्याचा खरंच बघून खूप आनंद होत आहे. ज्या स्त्रीला घरात फक्त चूल आणि मूल एवढंच माहिती होतं, त्या स्त्रीला आज समाजात येऊन उच्च स्थानावर बसवण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. त्या बाबासाहेबांसाठी सर्व स्त्रियांकडून मी खरंच विनम्र अभिवादन करते आणि आमच्या सर्व स्त्रियांना समाजात महत्त्वाचं स्थान दिलं आहे ते फक्त बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे. संविधानात ज्या गोष्टी तरतूद केलेल्या आहे खरंच त्या गोष्टींना इतकं महत्त्व आहे. प्रत्येकाने संविधानाचा विचार करून त्या संविधानाच्या पद्धतीनं चालावं एवढंच मी या निमित्ताने अभिवादन करते. आणि बिट्टू भाऊंनी या कार्यक्रमासाठी आम्हाला आवर्जून बोलवलं त्याबद्दल मी बिट्टू भाऊंचे विशेष आभार मानते.
या विद्रोही या शब्दाचाच अर्थ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेदनेचा विद्रोह जगाच्या समोर मांडला आणि ती वेदना दूर करण्याचं काम केलं. आयुष्यभर स्वतः जळत राहिले आणि त्या जळत जळत असताना जगाला सगळ्यांना सुखाचं जीवन देऊन गेले. त्या बाबासाहेबांच्या प्रती ही तरुण वर्ग एवढा सजग आहे आणि या तरुणांनी हे दाखवून दिलेलं आहे की राष्ट्रभक्त असणारे, समाजाला घडवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्याग किती मोठा होता, अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून आज जगभर अभिवादन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आमचे सर्वांचे लाडके विद्यार्थी मित्र बिट्टू दातार यांनी ही आगळीवेगळी संकल्पना परभणीत साकार केली. या 200 बाय 200 मीटर वर्गामध्ये जवळपास 5000 मेणबत्त्यांच्या माध्यमातून एक आगळी वेगळी अभिवादनाची संकल्पना त्यांनी साकार केली. या संकल्पनेला उपस्थित असणाऱ्यामध्ये सर्व परभणीकरांनी खूप भरभरून साथ दिली. मला वाटतं तरुणांनी हे शिकलं पाहिजे आणि तरुणांनी खरा आदर्श शिक्षणाचा घेतला पाहिजे. शिक्षणामुळेच जीवनाचं कल्याण होऊ शकतं, बाकी कुठलाही मार्ग मोठा नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर सगळ्यात आधी म्हणतात शिका, नंतर संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज बिट्टू दातार आणि त्यांच्या टीमनं केलेल्या या उपक्रमाला खूप खूप मी मनपूर्वक कौतुक करतो की तरुणांनी महापुरुषांचा आदर्श म्हणजे महापुरुष डोक्यावर घेऊन नाचायचे नसतात, तर डोक्यात घेऊन नाचायचे असतात. विचार करायचा असतो, अभ्यास करायचा असतो, चिंतन करायचं असतं. ही भारताची सशक्त पिढी आहे आणि या पिढीलाच पुढचा भारत घडवायचा आहे आणि तो भारत घडवताना बाबासाहेबांच्या शिवाय दुसरा पर्याय नाही असं मला वाटतं. या तरुणांनी दिलेला हा आजच्या दिवशीचा खरा आदर्श सर्वांनी घ्यावा, एवढीच आजच्या दिवशी मंगलकामना.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.